Maha Krushidarshan मध्ये तुमचे स्वागत. आज 21 जून शुक्रवार. पाहुयात राज्यातील हवामानविषयीचे आत्ताचे महत्त्वाचे अपडेट्स. मोसमी पावसाने राज्यात 2 आठवड्याहून अधिक काळ विश्रांती घेतली होती. मात्र पावसाची ही विश्रांती आता संपली असून काल मान्सून पुढे सरकला आहे. राज्यातील अनेक भागात पावसाचा जोर वाढला असून काही भागात दमदार पावसाने हजेरी लावली. हवामान खात्याने आज राज्यातील अनेक जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा इशारा तर काही ठिकाणी पावसाच्या हलक्या सरी कोसळतील असा अंदाज व्यक्त केला आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार आज कोकण, मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. मुंबई येथील प्रादेशिक हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार आज राज्यात पालघर, कोल्हापूर, परभणी, लातूर या जिल्ह्यात तुरळक भागात हलक्या तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, अकोला, वाशिम, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये मध्यम तर अमरावती, यवतमाळ आणि गडचिरोली जिल्ह्यात मुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे.